लक्षवेध गुरुकुल काउन्सिलिंग अँड ट्रेनिंग सेंटरमध्ये सर्वांचं मी स्वागत करतो. आजच्या ह्या भाग 2 मध्ये आपण बघणार आहोत की eft म्हणजे काय आपण बघितलेलंच आहे, पण eft मध्ये आपण नेमकं टॅपिंग कोणत्या भागांवरती करणार आहोत, त्याच भागांवरती का करायचं आहे आणि स्टेप बाय स्टेप प्रोसेस कोणत्या स्टेपमध्ये आपण ते करू शकतो, कराटेच्या पॉईंटमध्ये अफर्मेशन्स कसे असतात, स्टेटमेंट्स कसे सेटअप करायचे, हे सगळं काही आपण बघणार आहोत. पण जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी मात्र दाबायला विसरू नका. नमस्कार, मी Dr. Maruti Khamkar. गेली 10 वर्ष मी मानसिक, मेंटल आणि लाईफ ट्रान्सफॉर्मेशन स्किल्स ट्रेनिंगच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर प्रेझेंट होतोय, तुमच्यासमोर येतोय आणि माझं विजन आहे, क्लिअर गोल आहे, क्लिअर विजन आहे गुरुकुलचं की येणाऱ्या 2025 पर्यंत आम्हाला 5 लाख लोकांपर्यंत त्यांचं आयुष्य ट्रान्सफॉर्म करायचं आहे, हे आम्ही ध्येय घेतलेलं आहे. त्यामुळे कळत नकळत तुम्हाला आमची तळमळ तुम्हाला दिसेलच. त्यामुळे आता या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघा की कशा पद्धतीने EFT चे जे टॅपिंग पॉइंट्स असतात ते थोडंसं लक्षात घ्या, कोणत्याही प्रकारची घाई करू नका, की स्टेप बाय स्टेप व्हिडिओज बघा, त्याच्या नोट्स काढा, स्वतः नोट्स काढण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा तुमच्यामध्ये ते चेंजेस व्हायला लागतील. कधी लक्षात घ्या, कोणत्याही व्हिडिओचा असेल, कोणत्याही अभ्यास करत असताना त्याच्या सेल्फ नोट्स बनवा, जेणेकरून तुम्हाला त्या भविष्यामध्ये यूज होतील, वापर करायला लागेल. ठीक आहे, तर पहिल्यांदा याच्यामध्ये आपण बघणार आहोत की आपल्या शरीरावरती जे मेन टॅपिंग पॉइंट्स आहेत ते कोणते कोणते आहेत. ज्यामध्ये पहिला जो टॅपिंग पॉइंट्स आहे karate chop points. Karate chop point देखा, आज आपण हे करणारच आहोत, पण उद्यानंतर पार्ट 3, पार्ट 4 नंतर पार्ट 10 पर्यंत आपण वेगवेगळ्या स्पेसिफिक आजारांवरती असेल, वेगवेगळ्या लाईफमध्ये जे सिच्युएशन्स येतात त्याच्यावरती आपण टॅपिंग करणार आहोत. तुम्हाला खरंच मी सांगतो, ही अलाउद्दीन असतो ना जादूचा चिराग, तो तुम्ही घासल्यानंतर काय होतं, त्याच्यातून तुम्हाला जे हवं आहे ते मिळायला लागतं. आणि eft एक कल्पवृक्ष आहे, तुम्ही त्याच्याकडे जे मागाल ते तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मिळेल. मग हे कसं, हे आपण पहिल्यांदा सायन्स समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, सायन्स आणि अध्यात्माचा अभ्यास करून मी तुम्हाला जे जे काही देता येईल ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये ते वापरा. मित्रो, खरंच आमच्या क्लिनिकमध्ये अशी लोक आलेली आहेत, असे कॉल्स आलेले आहेत की सर मी सुसाईड करायला जाणार होते किंवा माझ्या मनामध्ये जे थॉट्स येत होते त्या EFT मुळे, तुमच्या सेल्फ हिप्नोटिझममुळे मी वाचू शकले माझं स्वतःचं जीव.
म्हणजे अशा पद्धतीचे कमेंट्स आम्हाला ऐकायला येतात. मित्रो, आता आपण बघणार आहोत की टॅपिंग पॉइंट्स कुठे असतात. आता टॅपिंग पॉइंट्स कुठे असतात, तुम्हाला मी पहिला जो हा सांगितला karate chop points, karate chop points हा मेन पॉइंट्स आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला 3 वेळा कराटे चॉप पॉइंट्स वरती तुमचा जो निगेटिव्ह प्रॉब्लेम्स आहे तो बोलावा लागतो. ठीक आहे, हे असंच ठेवा, हे 3 वेळा. ठीक आहे, पहिला जो पॉइंट आहे हा तुमचा हा इथे आज्ञाचक्र या दोन्ही डोळ्यांच्या मध्ये, राईट. हे बघा इथे आयब्रो, ठीक आहे, इथे इथे हा हे दोन हात असे, हे दोन बोटं पकडा, हे अशी, तुम्ही असं पण करू शकता, बट हे दोन बोटं पुरेसे आहेत. ठीक आहे, हे बघा, हे असं करा. हा, आणि एक सांगेन, ही जर eft तुम्ही सकाळी लवकर उठून केला आणि रात्री झोपताना केला तर तुम्हाला अजून रिझल्ट जास्त येईल. का? तर सबकॉन्शियस माइंड तुमचं काय असतं त्यावेळी प्रोग्रामिंग करायला रेडी असतं. येस, मग हे बघा इथे टॅपिंग करा, असं टॅपिंग करा, टॅपिंग करा, हलकसं टॅपिंग करा, जोरात मारू नका, टॅपिंग करा. ओके, आता साइड ऑफ I इथे हे सेम इथे असं करा टॅपिंग, हलकसं टॅपिंग करा, बघा किती रिलॅक्स होतं. डीप ब्रीथिंग करा, 3 वेळा करा, रिलॅक्स. आता अंडर I इथे टॅपिंग करून बघा, खूप जबरदस्त हा हे अध्यात्म आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे जे तुम्हाला त्रास देतात त्यांच्यासाठी सुद्धा केलं ती लोक एकतर तुमच्यापासून दूर जातील, गायब होतील. ठीक आहे, हे बघा इथे इथे टॅपिंग करा. आता इथे अंडर नोज इथे टॅपिंग करा. प्रॅक्टिकली आपल्या चॅनलवरती सगळं काही प्रॅक्टिकली होईल. ओके, सेल्फ हिप्नोसिसचा सुद्धा कोर्स तुम्हाला मी ऑलरेडी फ्री ठेवलेला आहे, बेसिक, हा तो जाऊन बघा प्लेलिस्ट मध्ये. हे बघा इथे, हे बघा इथे, इथे हलकसं टॅपिंग करा. आता चिन इथे टॅपिंग करा. आपण बघणार आहोत वेगवेगळ्या प्रॉब्लेम्स वरती कसं टॅपिंग करायचं, कसे सेंटेन्स तयार करायचे. Don't वरी, तुम्ही काही काळजी करू नका, हे फक्त बघा पहिल्यांदा, समजून घ्या, करा तुम्ही स्वतः करा, मी बघतोय तुम्हाला सगळ्यांना. इथे टॅपिंग करा. ओके, आता कॉलर सॉरी चिन झाला, कॉलर हे जी दोन गळ्याच्या इथे असे बघा ट्रायंग्युलर्स आहेत आणि इथे असं टॅपिंग करा. आता दोन्ही हाताने करा, असं करा आणि डीप ब्रिथिंग करा इथे. ओके, डीप ब्रिथिंग घ्या, इथे करा टॅपिंग, टॅपिंग करा माझ्यासोबत. ओके, आता अंडर आर्म इथे हा जो भाग आहे इथे टॅपिंग करा, इथे टॅपिंग करा, इथे टॅपिंग करा. मी तुम्हाला याची एक स्क्रीनशॉट तुम्हाला स्क्रीनवरती देईन, तो तुम्ही चेक करू शकता इथे. ओके, आणि top of head, top of head, top of head, हा फक्त एक छोटासा भाग होता, फक्त तुम्हाला टॅपिंग करायला लावलं, थोडंसं रिलॅक्स वाटलं असेल. आता करायचं काय हे तुम्हाला समजलं, याचे स्क्रीनशॉट तर तुम्ही बघून त्याचे नोट्स करा. Top of head, eyebrow, side, under eye, under arm, chin, collar bone, under and karate. फक्त स्टेप बाय स्टेप की पहिल्यांदा प्रॉब्लेम्स. एक लक्षात घ्या, काही लोक डायरेक्टली सर मला 10 लाख रुपये पाहिजे आणि मला थोडीशी भीती वाटते, या गोष्टीपासून सुरुवात करू नका. तुमची जी सिक्रेटमध्ये हेच झालं ना, सिक्रेटमध्ये हेच झालं, तुम्ही पुस्तकं वाचलात, व्हिडिओज बघितलात आणि ते व्हिज्युअलाइज करायला लागलात, पण तुमचं सबकॉन्शियस माइंड त्याला ॲग्री होत होतं नाही. कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड मध्ये काय होत होती, भांडणं होत होती. हे असं होऊच शकत नाहीये, आलं लक्षात? त्यामुळे हे जे होऊ शकत नाही हा जो बिलीफ आहे, ही जी कम्फर्ट झोन तुमच्या लाईफमध्ये आहे, ही आपल्याला EFT माध्यमातून बाहेर काढता येईल. लक्षात घ्या मी काय म्हणतो तुम्हाला. आणि खरंच कमेंट्स करा, कॉल करा की सर हा व्हिडिओ मला खूप आवडला, खूप छान वाटलं. ठीक आहे, आता एक प्रॉब्लेम्स आपण घेऊया की सतत मला नकारात्मक, एक फक्त नकारात्मक. बघा मी आज फक्त तुम्हाला प्रोसेस देतोय, प्रॉब्लेम्स आपण उद्यापासून घेणार, हे तुम्हाला समजण्यासाठी नकारात्मक विचार. दुसरा आहे त्याची स्केल, तिसरं कराटे. मी तुमच्या नोट्स कमेंटच्या रूपामध्ये मला पाठवायचे आहेत, तुमचा अभ्यास मी घेतोय प्रॅक्टिकली, हे लाईफ स्किल डिझाईन आहे, लक्षात घ्या. स्वतःचं आयुष्य कसं घडवायचं याच्यावरती चाललेलं आहे, मजाक मस्करी करू नका. चॉक पॉइंट्स 3 वेळा तुम्हाला स्टेटमेंट बोलायचं आणि मग हे झाल्यानंतर मग पुढे मग तुम्हाला जे पॉइंट दिलेले आहेत त्याच्यावरती तुम्हाला every point tapping, every point tapping. Okay okay, चला आता पहिल्यांदा आपण एक विचार करूया की मला नकारात्मक विचार जास्त येत आहेत, मग मी काय करणार, थोडंसं डोळे बंद करणार आणि माझा नकारात्मक विचार स्पेसिफिक कशामध्ये येत आहेत, माझ्या जीवनाबद्दल येत आहेत, माझ्या हेल्थ बद्दल येत आहेत, माझ्या मनी बद्दल येत आहेत, माझ्या करिअर बद्दल येत आहेत, या <coughs> तो प्रॉब्लेम शोधण्याचा प्रयत्न करा स्पेसिफिक. मी तुम्हाला अजून डिटेल्स मध्ये सांगेन. समजा मला नकारात्मक विचार येत आहेत की एखाद्या व्यक्तीबद्दल मला जास्त नकारात्मक विचार येत आहेत, ठीक आहे. सो आता त्याची स्केल तुम्हाला चेक करायची, म्हणजे 0 1 2 3 4, इथे एकदम लेस, इकडे हायर, मग मला नकारात्मक विचार एखाद्या व्यक्तीबद्दल किती येत आहेत? मग एखाद्या सासूबद्दल सुनेला येत असतील किंवा सासूला सुनेबद्दल येत असतील, तुमच्या नात्यामध्ये पती पत्नींबद्दल तुमच्यामध्ये काहीतरी आर्ग्युमेंट्स असेल, तिच्याबद्दल राग असेल, राईट, नकारात्मक विचार येत असतील. प्रत्येकाच्या गोष्टीमध्ये बिझनेस बद्दल नकारात्मक विचार येत असतील, मी करू शकेन की नाही करू शकेन, हे कसं शक्य आहे, हे होईल का, माझ्याकडून होईल का, मी सगळं हँडल करू शकेन का, माझा अभ्यास होईल का, मला या गणिताबद्दलचे नकारात्मक विचार येतात, परीक्षेबद्दलचे नकारात्मक विचार येतात. eft तुम्ही कोठेही वापरू शकता, कोठेही म्हटलं वापरू शकता. खूप जबरदस्त टूल्स आहे, फक्त तुम्ही ते केलं गरजेचं आहे. आणि तुम्हाला दिसेल, तुम्ही जसं प्रॅक्टिस कराल ना तसं दिसायला लागेल. मग एव्हरी पॉइंट टॅपिंग कोणते करा, पुन्हा इथे करा, under eye, under nose, chin, collar bone, under arm and top of head. Bus relax. आता आम्ही स्केल घेतली, माझा प्रॉब्लेम आहे निगेटिव्हिटी आहे, लिहा तुम्ही डायरीमध्ये की नकारात्मक विचार. मग कोणता येतोय? एखाद्या नकारात्मक विचार येतोय. मग एक कोणती व्यक्ती आहे, त्या व्यक्तीबद्दलचा तो निगेटिव्हिटी तुमच्या मनामध्ये येतोय. आता दुसरं मी तुम्हाला काय दिले स्टेप, स्केल. मग त्या व्यक्तीबद्दल राग असेल, नकारात्मक विचार असेल, 0 1 2 3 4. हा 0 म्हणजे एकदम कमी. किती नकारात्मक विचार येतात त्या व्यक्तीबद्दल, राग किती येतोय? मला असं वाटतं की 5. ओके, सेटअप. तिसऱ्याला काय करायचंय, कसं कराटेच्या पॉईंट वरती टॅपिंग करायचंय ते मी तुम्हाला आज दाखवतो. की मला ह्या व्यक्तीबद्दल म्हणजे त्याचं नाव घ्यायचं, ती व्यक्ती दिसली किंवा त्या व्यक्तीबद्दल मला नेहमी नकारात्मक विचार येतात, ती व्यक्ती माझ्यासाठी योग्य नाही असे नकारात्मक विचार येतात. असं असलं तरी मी स्वतःला स्वीकारतो आणि या काळजीमधून स्वतःला मुक्त होऊ देतो. बघा मी काय म्हणलं, हेच वाक्य 3 वेळा करायचं. मला त्याचं नाव घ्या, त्या व्यक्तीबद्दल खूप नकारात्मक विचार येत आहेत, असं असलं तरी मी स्वतःला स्वीकारते आणि या काळजीमधून स्वतःला मुक्त होऊ देते. मला नकारात्मक विचार येत आहेत, मला नकारात्मक विचार, नकारात्मक विचार, नकारात्मक विचार, त्या व्यक्तीबद्दलचे नकारात्मक विचार, त्या व्यक्तीबद्दलचे नकारात्मक विचार, त्या व्यक्तीबद्दलचे नकारात्मक विचार. असं काय करायचं, एक वेळा बोलायचं, नंतर release, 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 release असं 3 वेळा बोलायचं. Release, release, release. Okay. आणि मग डोळे बंद करायचे किंवा डोळे बंद करून असं 3 वेळा बोलायचं आणि मग पॉझिटिव्हिटी करायचं. ती व्यक्ती माझ्यासाठी खूप हेल्पफुल करते, त्या व्यक्तीमुळे माझं आयुष्य खूप छान झालेलं आहे, त्या व्यक्तीमुळे माझं आयुष्य खूप छान झालेलं आहे, तिच्या आयुष्यामध्ये खूप भरभराटी मिळो, त्याच्या आयुष्यामध्ये खूप भरभराटी मिळो, त्या व्यक्तीमुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप प्रेरणादायक मला काहीतरी मिळालेलं आहे, अशी पॉझिटिव्ह सेंटेन्स बोलायची. आणि मग एंडिंगला तुम्हाला काय करायचं आहे, स्वतःला स्केल चेक करायची आहे. बघा स्केल ऑलरेडी कमी झालेली असेल. त्यामुळे मी आशा करतो, ओके. मग याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा निगेटिव्ह, ओके, नंतर रिलीज, नंतर पॉझिटिव्ह, ओके, ठीक आहे, अफर्मेशन, पॉझिटिव्ह अफर्मेशन, आणि मग लास्टला थोडंसं डीप ब्रिदिंग आणि स्केल 0 E पर्यंत टॅपिंग करा, टॅपिंग करा, काही टॅपिंग करत राहा. माझ्या मनामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये ती जी व्यक्ती आहे ती खूप माझ्यामध्ये खूप निगेटिव्ह आणत आहे, असं असलं तरी मी स्वतःला स्वीकारते आणि या दुःखातून, या काळजीमधून स्वतःला मुक्त होते. माझं आयुष्य खूप नकारात्मक विचारांनी भरलेलं आहे, मी आता काय करू मला काहीच समजत नाहीये, मला मार्ग दाखव, किंवा मी जे जे काही करायला जाते नेहमी माझ्याकडे असं काही अपशकुनी घडायला लागतं, नेहमी माझ्याच बाबतीत असं का घडायला लागतं. टॅपिंग करत राहा, बघा तुमचं आयुष्य पूर्णपणे चेंज व्हायला लागेल. मित्र हो, तुम्हाला जर आमच्या काउन्सिलिंग लक्षवेध गुरुकुल काउन्सिलिंग अँड ट्रेनिंग क्षेत्राशी कनेक्टेड राहायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुरुवातीला एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक केल्यानंतर आमच्या कोर्सेसची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळते, ज्याच्यामध्ये eft advance course आहे, self hypnosis, mastering self hypnosis आहे, मास हिप्नॉटिझम, वेगवेगळे मेडिटेशन आहे, माइंडफुलनेस मेडिटेशन आहे. तिथे तुम्ही जा, तुम्ही माहिती घ्या. काही फ्री कोर्सेस तुम्हाला मी दिलेले आहेत, ते बघण्याचा प्रयत्न करा आणि तुमचं जीवन फार सुंदर बनवा. आणि आशा करतो की मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की असंच तुमचं आयुष्य भरभराटीचं, आनंदाचं, दीर्घायुष्य जावो. जे जे तुमची स्वप्न आहेत ती तुम्हाला लवकरात लवकर प्राप्त होत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ह्याच इंटेन्शनने, ह्याच मोटिवेशनने, ह्याच एनर्जीने मी पुन्हा भेटणार आहे. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.